पंधराशे लोकांचं जेवणाची व्यवस्था इथे आहे. हे किती किलो आहे?
चाळीस.
चाळीस किलो. म्हणजे दर गुरुवारी चाळीस किलो होतं.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. उरण जे एन पी टी रोडवरून मानघरला जाण्यासाठी रस्ता थोडा किचकट आहे, म्हणून तुम्हाला मठापर्यंतचा रस्ता समजवून सांगतो. डेल्टा इलाइट बिल्डिंग जवळून उजवीकडे वळल्यानंतर लगेच डावीकडे वळायचं आहे.
मग स्वामी समर्थ महाराज मठ
आम्ही सुद्धा पहिल्यांदाच मठात जाणार होतो, म्हणून मध्ये मध्ये रस्ता विचारतच गेलो.
पहिला राईट.
इथे स्वामी समर्थ महाराजांच्या मठाबद्दल सगळ्यांनाच माहीत आहे, पण इथे होणारी डेव्हलपमेंटमुळे आधीपेक्षा आता रस्ता थोडा किचकट वाटतो.
धन्यवाद.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही रस्त्याला फॉलो केलात तर थेट स्वामी समर्थ महाराजांच्या मठापर्यंत पोहोचाल.
ताई, स्वामी समर्थ महाराज मठ कुठे आहे? पुढे.
स्वामी समर्थ महाराजांच्या मठासमोरचा असणारा छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक, गाय वासरू आणि तिथे असणाऱ्या अशा बऱ्याच गोष्टी ज्या आम्ही स्वतःहून पाहणार होतो, याच एक्साइटमेंटने आम्ही पुढे पुढे जात होतो.
धन्यवाद.
आणि हा तो शेवटचा टर्न आहे, ज्यानंतर त्या रोडवरून तुम्ही सरळ सरळ पुढे जात राहिलात तर तुम्ही थेट पोचाल ते स्वामी समर्थ महाराजांच्या मठात.
फायनली खूप शोधलं मित्रांनो आणि आपण थेट पोहोचलो आहोत मानघर येथील स्वामी समर्थ महाराजांच्या मठात. थोडंसं फ्रेश होतो आणि मग आतमध्ये सगळ्याकडे सगळं एक्सप्लोअर करू आपण. मित्रांनो, खूप प्रचंड खूप मोठा असा स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. हा मठ आहे मानघरमध्ये आणि इथे प्रचंड परिसर पण खूप मोठा आहे. इकडच्या या मठाबद्दल आणि या परिसराबद्दल थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न करूच या. तर मित्रांनो, मंदिराच्या आवारात खूप छान अशी प्रतिकृती आहे गाई आणि वासराची. सोबतच आपण जसं मंदिरामध्ये एंट्री करतो त्याच्या बरोबर बाजूलाच आधी गणपती, शिवपिंड, हनुमंत आणि नंदी हे बसले विराजमान झालेले आहेत. त्यानंतर आपण थेट हे स्वामींच्या दर्शनासाठी जातो. खूप प्रशस्त, खूप भलं मोठं असं स्वामींचं मठ मंदिर आहे इकडे आणि आजूबाजूला पण खूप अशी सुंदर अशी जागा आहे बसण्यासाठी. इथे पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर अन्नछत्र सुद्धा आहे त्या बाजूला. मला असं वाटतं तर गुरुवारी इथे अन्नछत्रामध्ये जेवणाची व्यवस्था हो हे होत असेल. इथे आल्यानंतर आपण ॲक्च्युली काही प्री प्लॅननी नव्हतं आलो, आपण कोणत्याही प्रकारच्या प्री प्लॅननी नव्हतं आलो. आज जायचं आहे स्वामी, आज काही करून स्वामींची भेट घ्यायची आणि आज मानघरला यायचं आहे या हिशोबाने आपण इथे आलो होतो. तर गुरुवारी इथे ऑब्व्हियसली गुरुवार स्वामींचा वार आणि त्या स्वामींच्या वाराला खूप मोठी अशी आरती होते. त्यावेळेला बऱ्यापैकी आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली असती. जर गुरुवारी ये-, ये-, येण्याचा जर मुहूर्त लागला तर गुरुवारी आपण येता आप-, आपल्याला यायला जमलं तर आपण नक्की गुरुवारी येण्याचा प्रयत्न करूया. आपण आतमध्ये जाऊया, आतमध्ये बघूया कशा पद्धतीने मठ सजवलेला आहे आणि आतमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. या जसं की मित्रांनो आपण आता आतमध्ये आलो आहोत, मठाच्या आतमध्ये आलो आहोत. खूप छान आणि खूप सुंदर असं वातावरण इथे तयार केलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता स्वामींच्या पुढे मागे आजूबाजूला खूप छान अशी सजावट केली आहे. मी विशालला सांगतो प्लीज पुढे ये आणि आपण या सगळ्या गोष्टी दाखवूया. खूप छान अशी फुलांची सजावट आणि, अ, एक एक गोष्ट खूप प्रॉपरली अशी सजवलेली आहे. बाजूला आपण पाहू शकतो गजानन महाराज महाराजांचा फोटो आहे, दत्तगुरूंचा फोटो आहे आणि या बाजूला एक फ्रेममध्ये काही लिहिलेलं आहे. त्याबद्दल मी मगाशी वाचत होतो की आपण जर स्वामीमय झालो, आपण जर स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला लागलो तर आपल्याला स्वामींकडून काय काय मिळतं हे थेट इथे लिहिलेलं आहे. मी थोडं वाचून दाखवतो तुम्हाला. मेरे मार्ग पर पैर रखकर तो देख, तेरे सब मार्ग मैं खोल दूंगा. मेरे लिए खर्च करके तो देख, कुबेर के भंडार ना खोल दूं तो कहना. मेरे लिए कड़वे वचन सुन के तो देख, तुझ पर कृपा ना बरसे तो कहना. मेरी तरफ आकर तो देख, तेरा ध्यान ना रखूं तो कहना. मेरी बात लोगों से करके तो देख, तुझे मूल्यवान न बना दूं तो कहना. मेरे चरित्र का मनन करके तो देख, ज्ञान के मोती तुझ पर न भर दूं, तुझ में न भर दूं तो कहना. मुझे अपना बना कर तो देख, तुझे सब बंधनों से मुक्त ना कर दूं ना कर दूं तो कहना. मेरे लिए आंसू बहा कर तो देख, तेरे जीवन में आनंद के सागर न बहा दूं तो कहना. मेरे लिए कुछ बनकर तो देख, तुझे कीर्तिवान न बना दूं तो कहना. मेरे मार्ग पर निकल के तो देख, तुझे शांति दूत ना बना दूं तो कहना. स्वयं को न्योछावर करके तो देख, तुझे हीरा ना बना दूं तो कहना, मेरे कीर्तन करते करके तो देख, जगत का विस्मरण न करा दूं तो कहना, तू मेरा बनकर तो देख, हर एक को तेरा ना बना दूं तो कहना. खूप छान आणि खूप सुंदर असे वाक्य इथे लिहिले आहेत. त्याचबरोबर इकडे स्वामी समर्थ महाराजांचे खूप सारे मंत्र इथे लिहिलेले आहेत. म्हणजे इथे आलात ना स्वामीमय व्हाल आणि खूप छान गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, हा फोटो मी अक्कलकोटमध्ये पण पाहिला होता आणि त्यानंतर इथे पाहतोय. आणि इथे तुकाराम महाराजांचा फोटो आहे. मागच्या बाजूला आजूबाजूला परिसर पण आपण बघूया. श्री स्वामी समर्थ दादा, तुमचं आधी नाव सांगा.
श्री स्वामी समर्थ. बोला ना. माझं नाव कृष्णाराम कडू.
तुम्ही इकडचे स्थायिक?
नाही, मी स्थायिक कर्जतचा.
अच्छा,
मला इथे दहा वर्षे झाली.
बरं, तुम्ही इथे दहा.
मी सेवे स्वामींच्या सेवेला इथे आहे.
अच्छा अच्छा. अ, या स्वामींच्या मठाबद्दल थोडी माहिती आम्हाला हवी होती, जसं की स्वामींच्या मठाची स्थापना कधी झाली वगैरे या सगळ्या गोष्टी.
अ, स्वामींची स्थापना झाली दोन हजार अकराला.
दोन हजार अकराला.
अकराला.
अच्छा, मग इकडे नित्यनियमाने कसे दिवसभराचं कसं कार्यक्रम म्हणजे काय असतं?
अ, आमचं नित्यनेम बोललं तर अ, सकाळी साडेसातला आरती असते आणि पाच वाजता तिचं म्हणजे पूजन वगैरे चालून साडेसातला आमची आरती होते.
बरं बरं.
साडेसातला आरती झालं का मग संध्याकाळी एक अ, सात वाजता आरती असते. मग दिवसभरातले स्वामी भक्त आहेत ते दर्शनासाठी इथे येतात.
अच्छा. हां.
मग त्यांचं दर्शन घेऊन मग संध्याकाळी कोण जर इच्छुक असे स्वामी भक्त असले का ते आमचे जे सेवेकरी आहेत म्हणजे ते सात वाजता आरतीला इथे असतात.
हां. अच्छा, असतात म्हणजे रोज संध्याकाळी सातला?
हां, रोज संध्याकाळी सकाळी साडेसात आणि संध्याकाळी अ, सात वाजता फिक्स आरती असते आमची मोठं.
अच्छा अच्छा. गुरुवारचं कसं काय?
अ, गुरुवारी म्हटलं तर सकाळी पाच वाजता स्वामींची पूजा वगैरे करावं लागते.
बरं.
पाच नंतर मग सात साडेसातला जे स्वामी भक्त आहेत जे सकाळी सात साडेसातला आरतीला इथे हजर असतात ते सकाळी साडेसात वाजता आरती घेतात आणि मग दिवसभरामध्ये जे म्हणजे जे कोण सेवक असतात ते दर्शनासाठी येतात आणि संध्याकाळी सहा वाजता सहा ते सात भजन असतो आमचं.
हां. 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 अच्छा
हां, सहा ते सात भजन असतं ना. सात वाजता आरती चालू झाली का सात सव्वा सातपर्यंत आरती आमची संपते. मग साडेसात वाजता भंडारा महाप्रसाद चालू असतो.
अच्छा
तो रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत भंडारा चालू असतो.
अच्छा. म्हणजे गुरुवारी आपलं अन्नछत्र सुरू असतं.
गुरुवारी गुरुवारी अन्न अन्नछत्र सुरू असतं.
किती वाजेपासून?
अ, साडेसात ते दहा साडेदहा परत अकराच्या दरम्यान म्हणजे लास्टला कोण म्हणजे म्हणजे स्वामी भक्त बाबा राहिले फोन करून सांगतात का थोडं थांबा मला टाईम होईल.
हां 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 हां.
तर आमचे जे जे म्हणजे आहे सेवकरी ते सांगतात मग मला टाईम होईल कामामध्ये यायला किंवा काय, तर आम्ही त्याच्यासाठी एक अकरापर्यंत आम्ही अन्न अन्नछत्र चालू असतो आपण.
बरं. अच्छा. आपल्या अ, मठामध्ये किंवा आपण म्हणू शकतो की कोणकोणते कार्यक्रम हे जास्त घेतले, जसं की स्वामींचा प्रकट दिन आहे, या सगळ्या कार्यक्रमाबद्दल थोडंसं.
हां, एक तीन चार कार्यक्रम आपले मोठे होतात.
हां.
एक स्वामी प्र प्रगट दिन असतो, पाडवा झाला का त्याच्या दुसऱ्या दिवशी स्वामींचा कार्यक्रम असतो, प्रगट दिन असतो.
हां हां.
त्याच्यानंतर गुरुपौर्णिमा, त्याच्यानंतर गुरुदत्त जयंती आणि एक पुण्यतिथी.
बरं. हां. अच्छा.
हे चार कार्यक्रम आम्ही मोठे असतात. म्हणजे जवळजवळ सकाळी अभिषेक आणि बारा वाजता भंडारा चालू होतो, बारा ते रात्री दहा वाजेपर्यंत, म्हणजे रेग्युलर चालू असतो तो.
हा. बरं. अच्छा. स्वामींची सेवा आणि हे कधीपासून सुरुवात आणि कसं काय?
आता ॲक्च्युली म्हणायला गेलं तर मी आता मी खरं म्हणजे शेटकडे माझे जे संजय पाटील यांचे यांचं मठाचं हे आहे, म्हणजे आपलं स्वतःच आहे, स्ट्रॉ पीस वगैरे काय नाही ते.
हा हा हा. बरं. अच्छा अच्छा.
आणि त्याच्यामध्ये म्हणजे मी म्हणजे त्याच्या यशासाठी आलेलो का त्यांच्या वडिलांसाठी मी ड्रायव्हर म्हणून आलेलो.
अच्छा.
आता त्यांचे वडील ऑफ झाले, त्याच्यानंतर मला सेवा भेटली स्वामींची.
अच्छा, म्हणजे तुमचं येण्याचं कारण हे वेगळं होतं.
येण्याचं कारण, हां येण्याचं कारण वेगळं होतं.
हा.
आणि नंतर मला सेवा भेटली एक चार वर्षानंतर मला सेवा चालू झाली माझी इथं सेवा स्वामींकडे. जसे त्यांचे वडील वाढल्यानंतर मग शेठ बोलले का तुम्ही सेवा सेवेसाठीच राहतो इथे.
हा.
मग त्यांच्या सेवेसाठी मला इथे म्हणजे आहे व्यवस्थित, आपण काही देखभाल वगैरे मग आम्ही करतो सेवेसाठी.
अच्छा. अच्छा.
आणि त्या सेवेसाठी माझ्याबरोबर चार पाच माणसं म्हणजे अशी आहेत सेवेला, म्हणजे जेणेकरून कुठे काय अडचण आलं तर ते सहभाग आम मला होतात म्हणजे.
अच्छा.
हां, त्यांचं जे अन्नक्षेत्र आहे ते मला म्हणजे असं नाही सांगत का त्यांच्या पूर्ण, पण त्यांना एक शब्द फक्त सकाळी टाकणार का स्वामी माझे श स्वामी भक्त किंवा सेवेकरी ते जे असतील ना तर त्यांचे सर्वांना भंडारा मिळू दे, कोणाला कमी नाही पडला पाहिजे आणि नाही जात.
बस. कोण उपाशी पोटी जाता कामा नये.
आणि अजूनपर्यंत नाही झाला. पन्नास माणसांवरची शंभर माणसं झाली, शंभर माणसांवरची दीडशे माणसं केली, दीडशे माणसांवरची तीनशे माणसं जेवण झालं, तीनशे माणसांवरची सहाशे माणसं जेवण झालं. आज तीन हजार माणसं आज तीन हजार माणसं जेवतात.
पण कमी कमी नाही पडले. बाप रे,
तीन हजारामध्ये एक पण माणूस असा उपाशी सेवेकरी का बाबा मी मला भंडारा नाही भेटला मेन म्हणजे. आणि खरोखर सांगायचं गेलं ना तर माझ्या एक दृष्टिकोनाने मी सांगतो ते, पण ते स्वामींना पार पाडून घेतो. असे दोन तीन माझ्याबरोबर घटना झाली, एवढं जेवण पुरेल का, एवढं जेवण लागेल का, एवढं जेवण खपेल का, असे लोकांचे पण बरोबर ते करू, बरोबर स्वामी करून घेतो.
बरोबर होतं सगळ्या गोष्टी.
आणि जिथं मला अडचण वाटते ते मी स्वामींना सांगते, तुम्हीच बघा ते मेन म्हणजे.
बरेच भाविक आहेत मित्रांनो, बाहेर पण बरेच भक्त आहेत. आता पण तुम्ही कुठून आलात? उरण. आम्ही पण उरणचाच आहे, केगाव.
तुम्ही कुठल्या
तुम्ही रोज येत असता मग कसं काय?
नाही नाही, पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आलात? कस कसं वाटलं तुम्ही पहिल्यांदा आलात तर?
खूप छान वाटलं आम्हाला. येताना बरेच अडथळे आले आम्हाला, पण मनात इच्छा होती की जायचं, मग आलो चालत मध्यंतरीचे.
आम्ही पण जेव्हा निघालो ना तेव्हा रोड दाखवलेला आहे या बाजूला.
हा, बरेच दिवस चाललंय मनात की जाय जायचं, पण काही ना काही अडथळे येतं.
हा, खूप आतमध्ये आहे हा मठ.
आज पण तसंच झालं.
हा, खूप आतमध्ये आहे मठ.
खूप आतमध्ये आणि माझा वाढदिवस.
तुझा वाढदिवस आहे?
Thank you, thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि वाढदिवसानिमित्त तुम्ही स्वामींचं, तुमच्या आयुष्यात स्वामी सेवेची सुरुवात कधीपासून झाली?
स्वामीचं दर्शन घेण्यासाठी आलो. नाही, त्याला आता तीन चार वर्ष झाली जवळजवळ, पण आता थोडी जरा जास्त झाली. पण मनात बरेच ओढ होते, अक्कलकोटला जायचं, अक्कलकोटला जायचं. नंतर सकाळी बोला आपट्याला जाऊ, आपट्याला मंदिर आहे ना तिथं.
हा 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 हा.
नंतर पण तुमच्याबरोबर माहिती पण मिळाली. Thank you.
धन्यवाद धन्यवाद. चला, ठेवलेला आहे असं पूर्ण पूर्ण
नाही नाही ॲक्च्युली सर्व आहे ते काढलं ना ते फुल वगैरे तर सर्व आहे, सर्व सर्व आहे तिथे.
मुकुट आहे बघ, सगळं मुकुट आहे स्वामींचं, नाक हात ठेवलेला आहे, सावली बरोबर है ना.
आणि ॲक्च्युली ते छोटं होतं,
छोटं होतं, हळूहळू हळूहळू ते वाढतंय
जसं बघते तसं ते थोडंसं म्हणजे अनुभव. आणि पहिले दिसत नव्हतं लोकांना, म्हणजे ज्याला ज्याची श्रद्धा आहे त्याला. आता तुम्ही कशी बोलले नेमकं मला वाटतं असं म्हणजे
ते दिसत.
बघा मित्रांनो, हा स्ट्रक्चर तुम्ही नीट बघा जवळून. जर तुमच्या मनामनामध्ये जर स्वामी असतील ना तर तुमच्या तुम्हाला हे क्लिअरली दिसणार स्वामींची आकृती. स्वामी असे बसलेले आहेत, त्या बाजूला फेस करून नाक आणि या असं मुकुट वगैरे सगळ्या गोष्टी क्लिअरली दिसतात. मित्रांनो नमस्कार. आज आहे गुरुवार. ठरवून आलो होतो की यावेळेला गुरुवारी यायचं, कारण गुरुवारी इथे अन्नछत्राची सोय वगैरे केलेली असते. सो जेवणाची व्यवस्था कशी असते, कशा प्रकारे असते, या सगळ्या गोष्टी कॅप्चर करण्याचा प्रयत्न होता. हे किती किलो आहे?
चाळीस चाळीस.
चाळीस किलो. म्हणजे दर गुरुवारी चाळीस किलो होतं. मित्रांनो इथे संध्या आज गुरुवार आहे आणि संध्याकाळचं जेवणाचं सगळं चाळीस किलो आहे हे. बापरे. आणि तिकडे बनवण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. हे गंज बघा किती मोठे मोठे आहेत मित्रांनो. बापरे. मग दर गुरुवारी किती लोकांसाठी तरी पण होतं जेवण?
पंधराशे बाराशे.
बापरे, दर गुरुवारी पंधराशे ते बाराशे लोकांचं जेवण होतं. म्हणजे या एका टोपामध्ये तरी पण दोन हजार लोकांचं होऊन जातं.
हा हा भाजीचा तो बघ.
अच्छा
आता वरण काढून मोकळा झाला. वरण इकडे दोन पातेले, हा दोन पातेले ठेवून इकडे.
अच्छा, वरण झालंय का त्या बाजूला? वा. आणि तिकडे भात
हा तो भाताला पाणी ठेवलं, भात झाला तर ते तयार, भात तयार झाला दोन पाट्याचा उगरा आता
भाताला पाणी ठेवलंय. अच्छा, इथे वरण झालेलं आहे मित्रांनो. दोन दोन गंज वरण झालेलं आहे. बापरे. मामा आपल्याला वरण दाखवतात. बापरे, पंधराशे लोकांचं जेवणाची व्यवस्था इथे आहे. म्हणजे त्यापेक्षा जास्त पण होत असेल कदाचित. धन्यवाद. हे पाणी ठेवले भातासाठी.
भातासाठी पाणी ठेवलं.
पापडांची तयारी चालली आहे मित्रांनो. किती पापड असते त्याच्यात?
पाच दहा
दहा किलो पापड.
तो पण.
आम्ही आहोत ना, माझा हिरा लक्ष्मण पाटील.
काय नाव तुमचं? किती वर्षापासून इथे म्हणजे भजन आणि या सगळ्या गोष्टी?
तेव्हा तुम्हाला ती बादशाची हातून नाही, पण देव बसला ना तिथपासून आम्ही चालू आहोत.
हा, अच्छा.
हा, तर ते आजपर्यंत म्हणजे अजून खंड नाही पडला, म्हणजे दर गुरुवार आम्ही आहोत.
दर गुरुवारी तुम्ही येता?
हां, दर गुरुवारी आम्ही आहोत. आलो का तर भजन, आता भजन झाला का आरती झाली का लगेच जेवायला.
हा, बरं. अ, इथे कि- तरी पण दर गुरुवारी किती लोक येतात तरी पण?
जवळजवळ लोक भरपूर येतात. तुम्हाला वाटतं ना, माझ्या अंदाजानं तर हजारच्या पुरंच.
बरोबर.
हा, असं मी म्हणते, आत नाही पुरंच हजार. आता गेले गुरुवारी लोक होता ना, तर तीन पंक्ती उठल्या तरी तिथपत लाईन, ही अशी लाईन लागली मासे नंबरावं काम आवडी लोक.
बापरे. डोंबिवली तुम्ही कुठून येता आले?
पाटणोली पाटणोली जवळ आहे तुला, समजा कधी पाच मिनिटं रस्ता आहे.
पाटणोली. अच्छा. किती लोक आहात तुम्ही? भजनी भजनी किती आहेत मंडळी?
भजनाला जिकडे तिकडे लोक बसतात हो. जर तुम्ही आवड तुम्ही येऊन बसता, यांना आवाजी बसता, बुवा एक न वाजवणार, बाकी जिकडे बसता.
अच्छा अच्छा. बरोबर.
तुम्हाला गावाच्या बाबत मग अभंग बुवा मग बोला तुम्ही कशाला असं होतं.
अच्छा, म्हणजे साथ द्यायला आहेत बरेच, बरेचसे लोक साथ द्यायला आहेत.
हा, साथ द्यावाला, हा बरोबर आहे. आपण का बुवा बुवा नाही, पण साथ द्यावाला आपण त्यातलं आम्हाला समजतंय भजनाचा.
बरोबर. क- कमी लोक होते.
आता तुम्ही आता तुम्ही आता निघायचं तुम्हाला आहे ना, तर तुम्ही जवळजवळ सात पर्यंत थांबलो ना, तर तुम्हाला पब्लिक पाहावं लागेल.
हा, बरोबर.
हां, म्हणजे सहाला भजन सुरू होत आहे, सातला भजन संपतंय, नंतर ती आरती, तर ती एक तासभर आरती चालतं, मग ते आठला, मग आठला जेवण चालू होतं.
हम्म. अच्छा. अ, सकाळी एक आरती असते, संध्याकाळी एक आरती.
सकाळी, हा सकाळी लवकर आरती सातला असतं, संध्याकाळी जेवण सातची आरती असतं, तो टायमिंग ती सातचाच आहे आरतीचा.
तुम्ही सुरुवातीपासून म्हणता, तुम्ही आतापर्यंत भजन करता, मग एक दिवस पण असं झाला नाही की खंड नाही पडला म्हणजे?
नाही नाही, म्हणजे काय देवाची कृपा आहे. हार अडचण आल्यावर समजा कोणतं नाही समजा, पण ती येतो आम्ही.
बरोबर.
आपलं काय होतंय, तो गुरुवारी आपल्या ती समजा ती वर म्हणजे पाच वाजलं का आपण निघणार घरातून, असं आहे ते.
हा, बरोबर.
आता मी गेलो वावल्याला, तिकडून आलो, इथं थांबलो, घरी गेलोच नाही. घरी गेल्यावर पण टाईम होईल ना, मग इथं थांबलो असं.
बरोबर. ओढ आहे, देवाची ओढ आहे.
हां हां, त्याला आपला जमत तिथपर्यंत करायचं. आता आम्ही जातो आळंदीला चालत, माझी एकवीस वर्ष चालत झाली पायी दिंडी.
एकवीस वर्ष आळंदीला चालत जाता तुम्ही?
हां, आता आता पुन्हा शनिवारी जायचं आहे आम्हाला. बघू आता आज भजन केला, एक गुरुवार जाईल आमचा आळंदीने समजा.
बरोबर.
एक नाही माणसं आहे ती समजा असं आपलं आपल्या नाही, त्याची ती समजा त्याची कृपा आहे ती
पण कोण ना कोण असेल इथे. बरोबर.
आपल्या हाताने काय आहे. आपला हे मायाचा बाजार आहे, घटकन कवा फुगा फुटला पत्त्या लागायचा नाही.
बरोबर बोलता. अजून काय सांगाल या मठाबद्दल आणि या लोक इथे इथे एवढी लोक इथे येतात?
नाही नाही, मठाबद्दल तुम्हाला म्हणणं का आवरी इथे समजा ही सुख शांती आहे ना, व्यवस्थित होती, म्हणजे माणसा समाधानावाटे आल्या मग तर जागा पण असं बसून आहे, गाड्यांना पार्किंग जागा यावरी कपूर नाही, ते रस्त्यानं पण लाईन लागते पाच परत आवरी गाडी येते ना. आता हल्ली काय आलाय समजा, तर तुम्ही कामाला आहो, तुम्ही घरी काय सांगता, तू आटपून ठेव, मी आलो सहा वाजता का आपण गाडी घालून इथे, अशी अशी लोक येतात ना,
बरोबर. बरोबर. जसं वेळ भेटतो तसं वेळात वेळ काढून लोक इकडे येतात.
येतात येतात.
तुम्ही एक दिवस निसूर या, एक दिवस गुरुवारी निसूर या, का तुम्हाला समजी माहिती पडेल.
नक्की नक्की या वेळेला
आता ही बघ तुम्हाला सांगू ना, आता यांची पालखी पालखी करतात स्वामींची, देवलामध्ये फिरवते अशी माटी आणि फिरवतात. जाम लोक नाचायला असतात पब्लिक म्हणजे अशा बा हा हा पोरी बिरी नाचायला, पोरी बिरी ना जाम नाचतात.
प्रकट दिनाला, प्रकट दिनाला. अच्छा, या वेळेला आता येता प्रकट दिनाला आम्ही विचार करतो की इथेच यायचं, कारण आम्हाला आम्हाला समजलं की इथे फटाके वगैरे सगळ्या गोष्टी खूप धूम एकदम मस्त मजेमध्ये सगळं चालू असतं.
जाहीर ती शफील तो तुम्हाला मिळेल यार समजा.
या वेळेला इथेच येणार आम्ही प्रकट दिनाला.
नाही या या जरूर या. काय आल्याशिवाय माणसाला माहिती फरक नाही.
बरोबर
आता आमचं तोंडी सांगण्यानं स्वतः पाहिल्यानं फरक आहे ना.
बरोबर. खूप खूप धन्यवाद तुमची, तुम्ही माहिती दिल्याबद्दल, तुमचा वेळ दिल्याबद्दल.
नाही नाही काही त्याला काही बसलं.
तर मित्रांनो व्लॉगला करूया अँड एक गोष्ट आहे मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही तिकडे जात नाही तोपर्यंत तो अनुभव तुम्हाला पाहता येणार नाही, घेता येणार नाही. आणि हा एक गोष्ट आहे की तुम्ही जाल तर गुरुवारी नक्की जा, कारण गुरुवारी एक वेगळाच आनंद, एक वेगळा सोहळा तिकडे असतो. खूप भक्तिमय वातावरण तिकडे असतं. नक्की गुरुवारी एकदा मानघरच्या मठात व्हिजिट करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यामुळे नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला सगळ्यात पहिले येईल. सो व्लॉगला करूया अँड व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.